महसूल कर्मचारी संघटनेचा आमच्या मागण्या आमच्या मागण्या महसूल कर्मचारी संघटनेचा कर्मचारी एकजुटीचा कर्मचारी एकजुटीचा.
महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
प्रथम आजच्या या आमच्या आंदोलनापासून मुळं जो जनतेची गैरसोय होणार आहे त्याबद्दल आम्ही सर्व जनतेची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु जसा हा प्रश्न कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे तसाच कर्मचारी सर्व जनतेच्या जिव्हाळ्याचा देखील आहे. आमची प्रमुख मागणी आम्ही वारंवार शासन दरबारी सादर करतोय ती म्हणजे आमचा आकृतीबंध. आज रोजी जर पाहिलं तर एका कर्मचाऱ्याकडं तीन तीन सेक्शनचं काम आहे, यामुळं त्या कर्मचाऱ्यावर आणि जनतेच्या होणाऱ्या कामावर याचा परिणाम होत आहे. जनतेमध्ये जी नाराजी निर्माण होत आहे की आमचे कामं वेळेवर होत नाही, त्याचं कारण जे आहे की आमच्या एका कर्मचाऱ्याकडं तीन तीन सेक्शनचा पदभार आहे. आमची हीच मागणी आहे की आमचा आकृतीबंध निश्चित व्हावा आणि आकृतीबंध निश्चित झाल्यानंतर त्याची ताबडतोब अंमलबजावणी व्हावी, जेणेकरून जनतेचे कामं विहित वेळेत पूर्ण होतील.
किती दिवस संप राहणार?
आमच्या आजचा हा संप अनिश्चित काळासाठी आहे. याच्या अगोदरही आम्ही शासन दरबारी बरेचसे संप केलेले आहेत, परंतु दखल घेतली नाही. परंतु आजपासून जो आमचा संप होणार आहे किंवा चालू झालेला आहे हा दीर्घ कालावधीसाठी आहे. जोपर्यंत शासन आमची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही संपातून माघार घेणार नाही.
कुठे कुठे सुरू आहे संप?
हा आजचा जो संप आहे तो नियोजित संप पूर्ण राज्यभर आहे. या संपामध्ये आमच्या सर्व संघटना, महसूलच्या सर्व संघटना सहभागी आहेत आणि संप राज्यभर आहे.
काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या?
आमची प्रमुख मागणी हेच आहे की जो कर्मचाऱ्याचा ग्रेड पे आहे, लिपिक, तलाठी, अव्वल कारकून, मंडळ अधिकारी आणि नायब तहसीलदार याच्यामध्ये थोडी तफावत आहे, ती तफावत दूर करावी शासनानं. तसेच की आमच्या जो नायब तहसीलदारचा जो आहे, आतापर्यंत नायब तहसीलदाराची सर्वात जास्त पदं रिक्त जर असतील तर आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहेत, ते तात्काळ भर भरणा करावीत, त्याची भरती करावी, जेणेकरून आमच्या इतर कर्मचाऱ्यावर जो कामाचा ताण आहे तो कमी होईल.
मग आपण कार्यालय.